रविवारी सायंकाळची ही घटना आहे. माणसाची बेपर्वाई आणि मस्ती मुक्या जनावरांच्या जीवावर कशी बेतू शकते हे दिसून आलं आणि संवेदनशील मनाचे अनेक नागरिक हळहळले. SSC board परिसरातील एका वासराच्या घशात प्लास्टिकच्या पिशव्या आणि पाण्याच्या बाटल्या अडकल्या होत्या. जीवाच्या आकांतानं हंबरणाऱ्या त्या वासराची काही लोकांना दया आली आणि डॉक्टरांना बोलावलं. संबंधित डॉक्टरांनी थेट त्या वासराच्या तोंडात हात घालून घशात अडकलेला प्लास्टिकचा कचरा बाहेर काढला. त्यानंतर त्या गोंडस वासराला जीवदान मिळालं. पण माणसाचा प्लास्टिकचा अट्टहास किती मारक आहे हे पुन्हा एकदा दिसून आलं.
Kolhapur आतील SSC board जवळच्या स्काय गार्डन परिसरात रविवारी सायंकाळी एक वासरू कासावीस होऊन हंबरत होतं. त्याची तडफड पाहून या रहिवासी संकुलातील काही संवेदनशील मनाचे लोकही अस्वस्थ झाले. कुणी त्या वासराला पाणी पाजण्याचा प्रयत्न केला तर कुणी त्याला खायला देण्याचा प्रयत्न केला, पण ते वासरू जीवाच्या आकांतानं धडपडत होतं. अखेर नागरिकांनी पशुवैद्यकीय डॉक्टरांना बोलावलं. डॉक्टरांनी त्या वासराची तपासणी केली आणि ताबडतोब उपचार सुरू केले. प्रचंड अशक्त झालेल्या त्या वासराला सलाईन देऊन थोडीशी भूल दिली. त्यानंतर थेट त्या वासराच्या तोंडात हात घालून डॉक्टरांनी प्लॅस्टिकची पिशवी आणि पाण्याची बाटली घशातून ओढून काढली. त्यामुळं आजूबाजूचे लोकसुद्धा अचंबित झाले. प्लास्टिक वापरण्याचा माणसांचा अट्टाहास मुक्या प्राण्यांच्या जीवावर बेततोय. यापूर्वी अनेकदा गाय, बैल अशा प्राण्यांच्या पोटात प्लास्टिकच्या पिशव्या आढळल्या आहेत. रविवारी एका चिमुकल्या वासराच्या घशातून काढलेला प्लास्टिकचा कचरा म्हणजे निर्बुद्ध आणि स्वार्थी माणसांच्या करणीचा उत्तम नमुना आहे.